मंडळी, दोन नोबेल पुरस्कार मिळवणारी पहिली व्यक्ती, दोन वेगळ्या विषयात नोबेल मिळवणारी पहिली व्यक्ती, विज्ञान विषयात डॉक्टरेट मिळवणारी पहिली महिला, युरोपीय विद्यापीठातील पहिली महिला प्राध्यापक, ते अगदी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या फ्रान्सच्या पॅन्थिऑन राष्ट्रीय स्मारकात दफन करण्यात आलेली पहिली महिला. शिकायला बंदी असलेल्या देशात जन्मलेल्या या मुलीचा हा थक्क करणारा प्रवास. सन अठराशे सदुसष्ट मध्ये पोलंडमध्ये एका गरीब आणि चळवळ्या घरामध्ये मेरी क्युरीचा जन्म झाला. किशोर वयामध्येच काम करून तिने आधी मोठ्या बहिणीला डॉक्टर केलं आणि त्यानंतर स्वतः संशोधन करण्यासाठी त्या पॅरिसमध्ये आल्या. आपल्या जोडीदारासोबत संशोधन करताना त्यांनी रेडियम आणि पोलोनियम ही दोन नवीन मूलद्रव्ये शोधून काढली. महायुद्धामध्ये एक्सरे तज्ज्ञ म्हणून सहभाग घेतला. त्या काळात रेडियम धातूचे दुष्परिणाम आपल्याला माहीत नव्हते. मेरी तर रेडियमच्या ट्यूब खिशामध्ये बाळगत असत. तेच त्यांच्या मृत्यूचं कारण ठरलं. जोडीदाराच्या मृत्यूनंतर कुचेष्टा आणि चरित्र्यावर उडवले जाणारे शिंतोडे या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत त्यांनी जन्मभर संशोधन केलं. फक्त वैज्ञानिक नाही तर क्रांतीचं रूप असलेल्या मेरी क्युरींना विनम्र अभिवादन. अशाच थोर वैज्ञानिकांची माहिती जाणून घेण्यासाठी कुतूहल कारखानाच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.